की आमचो नेतो मुख्यमंत्री दर प्रमोद सावंत हे जे कार्यशैतीचे ह्याच्याबद्दल आम्ही नावली ग्रामपंचायतीन कविता स्पर्धा दौरलेली आणि ते कविता स्पर्धेक उत्स्फूर्त असा प्रतिसाद मे फक्त साखळी मतदारसंघा पुरते असून सुद्धा वट्ट बासष्ट कविता हंगास पावल्यो स्पर्धेक म्हणजे बासष्ट जणांचे योगदान हे स्पर्धेक लाभले तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिला मजा सगळ्या पंचायत मेंबरांनी बरो पुढाकार घेतला बरे काम केले आणि लागत ही स्पर्धा दा यशस्वी पावली आता हा रिजल्ट डिक्लेअर करता रिझल्ट डिक्लेअर करच्या पहिली जे परिषद जे असले तुम्ही सांगू इतर हर कसला दुबव घेऊन सांगू सोदता की आज सुद्धा एका परिषद दुसरा परीक्षा कोण ते खबर ना आणि आम्ही समके एकदम सस्पेन्स दरीक्षकांचे कसे असणार नाही की विचार करता की परिषद तू असा गेलो वाडा बसून करूया मध्ये म्हणून आम्ही घेऊ ना, था था। ना, ना जे असा ते डायरेक्ट जाऊचे विनाकारण म्हणजे कसलेच हे भेदभाव न जाता किंवा मधी कोणाचं इंटरफिअर न जाता हे स्पर्धेचे परिक्षण जाऊचे ही इच्छा असली पंचायत मेंबरांची आणि तीन परिषद नेमलेले ते परीक्षक असे की नवनाथ रामकृष्ण मुळवी बांदोडा गोवा दुसरे आसात चंद्रकांत महादेव गावस होंडा सत्तरी गोवा आणि तिसरे आसात आप्पा उर्फ अजय ज्योतिबा गुवा होंडा गोवा या तिघांनी परिक्षण करून आपापली हे असा निरीक्षण जे असा ते आमच्याकडे हजार पूर्ण केले दिले त्याप्रमाणे म्हणजे एका परिषकात पस्तीस मार्कांचे तर म्हटलेले आम्ही आणि त्या प्रमाणात पस्तीस कुंडले तीन एकशे पाच मार्कांच्या परीक्षण झाले आणि ते परीक्षणातले आता पर्सेंटेज न घेता हा बेगिनात जे विजेते असा ते डिक्लेअर करता घोषित करता पहिले बक्षीस भाव जाल्ले असा ते जगदीश रवींद्र भाटवडेकर कोटंबी पाळी गोवा दुसरे असा बक्षीस ते सिद्धेश लक्ष्मण बापट देसाईनगर साखळी आणि ते कवितेचे नाव असले अजिंक्य तारा तिसरे बक्षीस जे ते मिळेल असा बबिता बाबलो गावस भोरणीवाडा नावेली साखळी गोवा कवितेचे नाव मुख्यमंत्री जनतेचे चौथे प्राज जे असे मिळेले असा कन्वी मायणीकर बे सुर वेळगेम गोवा कवितेचे नाव कमळ फुलासारखे उमारलेलं नेतृत्व पाचवे दिनेश मळगेकर बाय उरला कवितेचे नाव भिवपची गरज ना ही पाच मुख्य बक्षिसं असली आणि त्या उपरांत आम्ही पाच उत्तेज बक्षिसं हो ती नावं आसात नरेंद्र हेमुतारी खाजन पाळी कवितेचे शीर्षक डॉक्टर तुसी ग्रेट हो दुसरे उत्तेज बक्षीस संदीप विठोबा सिनारी आंबोडा गोवा बुथ नंबर एकोणतीस कवितेचे नाव डॉक्टर साहेब तिसरे उत्तेजार बक्षीस विठ्ठल शिवा गावस भोरडीवाडा नावेली आणि कवितेचे नाव डॉक्टर प्रमोद सावंत चौथे उत्तेचारांत बक्षीस ऋषी परब हाऊसिंग बोर्ड कॉलनी साखळी कवितेचे नाव आमचं आमचा अभिमान पाचवे उत्तेचार बक्षीस सार्थक रमेश गावस धाटवाडा नावेली आणि एक बरी कविता आली तुमक सगळ्यांना खबर असा की आमचे कवितेचे मर्यादा, मर्यादा अस कविते चे जे असली दोनशे पर्यंत मर्यादा असली ते कवितेचे शब्द जवळ जवळ दोनशे सत्तावीसांचे पावले आणि त्याका लागून ती कविता बरी असून सुद्धा मुख्य प्रवाह घेऊन मिळू नाकांचे ऑब्जर्वेशन असले आणि पण तरी इतली कविता बरी आली आणि सगळे पंचायत मेंबरांनी ठरले की त्या उत्तेजना स्पेशल म्हणता उत्तेजन बक्षीस देवी असे म्हणून आणि ते नाव जाऊन असा वैभवी वामन गावस आमोणा आणि ते कवितेचे शीर्षक असले लोकनायक डॉक्टर प्रमोद सावंत ही जाऊन आसा आम्ही नावेली पंचायतीनं आयोजित केले कविता स्पर्धे बद्दलची कविता स्पर्धेचे निकाल आणि दोतरा बद्दल जे आपुलकेन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्या बद्दल हा सगळ्या स्पर्धकांचे अभिनंदन करता अभिवादन करता आणि कविता परत सांगू सोदता की ही कविता ह्यो कविता जर कोणाला वाचून पळव असत पंचायतीक पंचायतीत त्यांच्या भेट दिवची आणि आमचे सुचिता गावस आसा सुप्रिया गावस आसा त्यांच्यानी मिळचे कविताची ती फायल असा ती घेऊन वाचची कोण पणा घरा वरपासून मिळची ना कविता हंगासूच असतल आणि पहिली जसे जाहीर केले त्या ह्या कवितांचे बेगीतल्या बेगीन पुस्तक छापले वय आणि आता स्पर्धेचे जे हे असजेते असं काही मुख्यमंत्री प्रमोद सावंत ज्यांना तारीख दिली का रखडत एक भव्य कार्यक्रम आयोजन करून केले वयतले आणि त्या कार्यक्रमात सगळ्यांक बक्षिसा भीती केले वयतली आणि त्या हर आणि दोतरा बरोबर एक बसपक्रधी मेळटली दोतरा बरोबर बैठक असे दोतरा बरोबर जेवण संधी, संधी आणि पर संधी ते संधीचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घेऊ ही नम्र विनंती आणि आग्रहाचे निमंत्रण देव बरे करू